जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. महाराष्ट्रातील जनतेने ज्यांना नाकारलं धितकारला ते स्वार्थासाठी एकत्र येत आहेत, भाजपाचे प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी यांच्या ठाकरे बंधूंवर टीकाशस्त्र. ठाकरे बंधू यांनी हिंदुत्व, बाळासाहेब ठाकरे यांचे विचार विकले गेले आहेत आणि सडलेले आहेत, यांच्या युतीमुळे महापालिकेत फारसा फरक पडणार नाही, ठाकरे बंधू स्वार्थासाठी आणि अस्तित्व टिकवण्यासाठी एकत्र आलेले आहेत, मात्र महाराष्ट्राने मुंबईची जनता समजूत आहेत, असे वक्तव्य भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी केले आहे. राज्यातील महापालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती झाली आहे. या युतीवरून भाजपाचे प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी यांनी ठाकरे बंधूंवर टीका केली असून, ज्यांनी हिंदुत्व, बाळासाहेब ठाकरे यांचे विचार विकले, बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडले आणि महाराष्ट्राच्या जनतेने ज्यांना नाकारला धिक्कारलं, हे केवळ स्वार्थासाठी आणि अस्तित्वासाठी एकत्र झालेले आहेत, त्यांच्यासाठी महाराष्ट्राची आणि मुंबईची जनता समजून आहे, यामुळे ठाकरे बंधूंच्या महाराष्ट्रातील महापालिकेंवर काही परिणाम होणार नाही, भाजपचे प्रदेश सरचिटणीस यांच्या ठाकरे बंधूंच्या युतीवर महाराष्ट्रात कुठलाही परिणाम होणार नसल्याच्या मत व्यक्त केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हे बघा, ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंचे विचार विकले, हिंदुत्व विकले, बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडले आणि ज्यांना जनतेनं नाकारलं, झिटकारलं आणि जे आता केवळ स्वार्थासाठी, अस्तित्व टिकवण्यासाठी एकत्र येत आहेत, त्यांच्या बाबतीत मुंबईकर आणि महाराष्ट्राची जनता या ठिकाणी समजून आहे. त्यामुळे याचा फारसा परिणाम या ठिकाणी होईल असं मला वाटत नाही.